गावठी दारूच्या हातभट्ट्यांवर धाड, स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव येथे वरळी मटका, अवैध रेती वाहतूक, अवैध गुटखा विक्री अशा अवैध धंद्यांनी उच्चांक गाठला असून गावठी हातभट्टी दारूचा महापूर वाहत असल्याने तळीरामांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त होऊन उघड्यावर आले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गावात येताच अवैध धंदेवाल्यांना सुगावा लागल्याने एकच खळबळ उडाली असून अवैध हातभट्टी धारकांनी सारवासारव करून आपल्या घरांना कुलूप लावून पसार होण्याचा प्रयत्न केला असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिनेस्टाईल पद्धतीने 4 ते 5 हातभट्ट्यांवर धाड मारून हजारो लिटर दारूचा सडवा मोहासह साहित्य उद्ध्वस्त करून गावठी दारू जप्त करण्यात आली आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.